नमस्कार, आपण पाहतात Shrigonda all Maharashtra news.
Sachin Shinde या चौघांचाही खरंच मनाचा मोठेपणा म्हणून त्यांनी निवडणूक बिनविरोध व्हावी आणि व चार मध्ये चौघांमध्ये एकमत होत नाही म्हणून त्यांनी अशी चर्चा केली की आपण चौघं नको आणि पाचवाच आपण दुसरा कोणीतरी करू आणि तो सगळ्या संघटनेला न्याय देऊ शकतो म्हणून सगळ्यांच्या मते बिनविरोध डॉक्टर अमोल झेंडे यांची जी निवड झालेली त्यांची मी प्रथमतः त्यांचं स्वागत करतो. सगळ्यात महत्वाचं तालुका अध्यक्ष होणं एकदम चांगलं आहे, बरं वाटतं अध्यक्ष अध्यक्ष म्हणते. मी पण आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मी सहा वर्ष तालुका अध्यक्ष होतो, दरवर्षाला चेंज होतो, पण मी सलग कंटिन्यू सहा वर्ष होतो. बरं, हे काय हौशेचं किंवा कोणीतरी अध्यक्ष म्हणावं हे काय पद नाही. हे स्वतःला मला सरांनी सांगितले घर जाळून कोळशाला धंदा आहे, हे शंभर टक्के खरं. किंवा काही पत्रकारांचा असाही गैरसमज असेल की बाबा तालुका अध्यक्ष म्हणल्यानंतर ह्या ऑफिसला गेले दहा रुपये देते, तिकडे गेले त्याला देते, तिकडे गेले की ह्या पुढे, कोणी रुपये देत नाही. अक्षरशः मी स्वतः अनुभव. आता माधव मी एक वर्ष होते, माधव कोणी दिलं विचारा त्याला, एक रुपया कोणी दिला नाही. अशी परिस्थिती पदर घालावं लागते याच्यात.
आज महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या श्रीगोंदा तालुका कार्यकारिणीची निवड करण्यात आलेली आहे. मी जिल्हाध्यक्ष दत्ता गाडगे आजची कार्यकारिणी या ठिकाणी घोषित केली. त्यामध्ये श्रीगोंदा तालुका अध्यक्षपदी अमोल डॉक्टर अमोल झेंडे यांची एकमुखी बिनविरोध निवड करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे इलेक्ट्रॉनिक्स मीडियाच्या प्रमुखपदी किशोर मचे यांची निवड करण्यात आलेली आहे. पत्रकार हल्ला विरोधी समिती नितीन रोही, सोशल मीडिया प्रमुख शफीक हवालदार आणि तालुका सचिवपदी अनिल तुपे, सल्लागारपदी श्रीरंग साळवे, शहराध्यक्षपदी सोहेल शेख आणि तालुका उपाध्यक्षपदी सचिन शिंदे, दुसरे तालुका उपाध्यक्ष नंदकुमार कुरुमकर सर. जिल्ह्यासाठी या ठिकाणी जिल्हा उपाध्यक्षपदी माधवराव बनसोडे यांची बिनविरोध निवड करण्यात आलेली आहे आणि जिल्हा कार्यकारिणी सदस्यपदी राजेंद्र राऊत यांना घेण्यात आलेले आहे. अशा पद्धतीची कार्यकारिणी या ठिकाणी निवडण्यात आलेली आहे आणि तालुक्यातील इतर विविध निवडी हे तालुका अध्यक्षांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी जाहीर केले जातील. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाची अशा पद्धतीने जी कार्यकारिणी निवड झालेली आहे, श्रीगोंदा तालुक्याची जी कार्यकारिणी निवड झालेली आहे ही प्रदेशाध्यक्ष माननीय गोविंद वाकडे साहेब, त्याचप्रमाणे राज्य संघटक संजय भोकरे, त्याचप्रमाणे राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे, यांच्या सर्वांच्या आदेशानुसार ही श्रीगोंदा तालुक्याची कार्यकारिणी बिनविरोध निवडण्यात आलेली आहे आणि दरवर्षीची बिनविरोधची पर- परंपरा या ठिकाणी श्रीगोंदा तालुक्याने राखलेली आहे. जिल्ह्यामधील इतर तालुक्यांनी सुद्धा श्रीगोंद्याचा आदर्श घ्यावा असं मला वाटतं आणि या पद्धतीची निवड या ठिकाणी झाली. निश्चितपणे येणाऱ्या भविष्य काळामध्ये अ, श्रीगोंदा तालुक्याची जी कार्यकारिणी आहे, ही कार्यकारिणी या ठिकाणी डॉक्टर अमोल झेंडे यांच्या नेतृत्वाखाली अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करून दाखवेल. मावळते जे माजी अध्यक्ष आहेत आपले माधव बनसोडे यांचेही कार्यकाल अतिशय उज्ज्वल या ठिकाणी गेलेला आहे. त्याच पद्धतीचं काम या ठिकाणी अमोल झेंडे आणि त्यांच्या सहकार्याकडून व्हावं अशी इच्छा व्यक्त करतो आणि सर्वांना बिनविरोध निवडणूक झाली म्हणून धन्यवाद देतो.